तूर खरेदी संदर्भात सरकारने घातलेल्या नव्या अटींमुळे शेतकरी अडचणीत येऊ शकतो अशी चिंता निवृत्त कृषी अधिकारी बी एन कापसे यांनी व्यक्त केलेली आहे. सरकारने घातलेल्या नव्या अटीनुसार सातबारावरती नोंद असेल तेवढ्याच तुरीची खरेदी केली जाणार आहे. मात्र सातबारावरील नोंद आणि प्रत्यक्ष तूर उत्पादन यामध्ये फरक असल्याचं कापसेंचं म्हणणं आहे. शिवाय अधिकारी पंचनामे करत राहिले तर तूर खरेदीला आणखी वेळ जाईल असं देखील कृषी अभ्यासकांचं मत आहे.
सातबाराचा पेरा आणि नक्की पेऱ्यामध्ये फरक हा बऱ्याच मोठ्या प्रमाणात येतो, पण त्यातल्या त्या तुरीमध्ये हा फार वेगळ्या प्रकारे येऊ शकतो, कारण तूर हे आंतरपीक म्हणून फार मोठ्या प्रमाणात घेतलं जाते आणि सलग पीक हे फक्त लातूर, उस्मानाबाद या काही भागामध्ये घेतलं जातं, पार्ट ऑफ नांदेड. अतिशय आदर्श असा पावसाळा राहिल्यामुळं तुरीचं उत्पादन निदान एकरी दीड पटच्याही जास्त यावर्षी झालेलं आहे. त्यामुळं तो मुद्दा विचारात घेऊन हे तूर खरेदीचं नियोजन, पुढील तूर खरेदीचं नियोजन व्हावं असं मला वाटतं. आता तुरीचे पंचनामे करणं ही फार अवघड गोष्ट आहे. हे आता थातूर मातूर विलाज करून काहीतरी करून शेतकऱ्याची तूर एकदा सरकारनं घ्यावी. एकदा ती तूर जाऊन शेतकऱ्याच्या हातात चार पैसे मिळाले की हे सगळ्या गोष्टी आता ज्या चर्चेच्या गोष्टी शांत होतील असं मला वाटतं.